सोन्या लय मालकाने गाडी भरलेली चांगली असल्यावर योग लागला खायला लगे. बाळाला बाई कसं तर वाटलं. काय गाडी भरली आ बाय. वडापाव खाऊ वाटले तर तुला?
अरे गाड्या तरी बाहेर निघू द्या ना.
गाड्या बाहेर काढल्यावर वडापाव घ्यायच्यात वाटाणे, आता वाटाणे घ्यायच्यात आपल्याला वडापाव.
वडापाव घ्यायचे, वडापाव.
आवाज बंद करा रे तुमच्या, मी यायले तिकडं. पुन्हा म्हणता सांगितलं नाही.
वडापाव घ्यायचे.
कसली गाडी भरली कोंबडीवाणी, कोंबडीवाणी हाय खोड कोंबडीवाणी गाडी भरली या.
हं. ऊसच कोंबडीवाणी.
हा
ऊसच कोंबडीवाणी वाकडा आहे.
ऊसच कोंबडीवाणी वाकडा आहे. मला तुमच्यावर झाला वा.
अरे माह्यावानी म्हण.
वाकडा झालाय वाकडा सगळा. अहं. गुन्ह्या अ गुन्ह्या सरक माग.
तुला काय सांगावं, भरताना इतकं हाल झाले.
हा कसा ऊस
असंच नाही. हा, लय हाल झाले बाबा. काय
रशी आवळली तशी बुडका पडून आहे माग वाटाने होईन हाल.
ए, पडू दे रे बाबा, उगाच ताण देऊ नको.
ताण देऊ नकोच म्हणता तू का मला.
लय ठोकली, लय कुचली गाडी, अशी बारीक भूक नाही केला.
आले रे मी आले. तिकडं बाप एकटाच लागले झटायला.
आई.
हाव काय रे
हाक मारायचं काय नाही.
काय म्हणलीस तू?
तिकडं बाप लागले तर भरायला. तुम्ही काय कुठं?
काय करायली होतीस तिकडे? तिकडं
मी तिकडं काय काय करत होते?
झोपली का बस कोणता?
वाड गोळा करत. कोण मला झोपलं होतं? दाखव सबूत काहीतरी ऐकत झोपलेला. चल बरं दाखव.
हा, आराम करीत होती ना ती.
संगीत तू बी त्याच्याकडून बोलायला सोय तू.
हा, संगम नाही म्हणायचं दादा, दादा बी नाही म्हणायचं.
काय म्हणायचं,
मी कोण काहीच नाही म्हणायचं मला.
काय म्हणायचं मग तुला?
तुम्ही हिच्यासोबत लग्न केलंय ना, हिला भाडा द्यायला. ऐ आपलं चला
कुठं जायचं? मी येते की बाबा वाट द्यायला.
भाड मायला तू तू माया कोणाचं त्यांच्याकडून कसं काय बोलत?
<coughs> माझी सुन आहे ना मग ती. माझ्या सुनाला वडापाव देणार आहे मी.
तुमच्या तुम्हाला.
वडापाव वडापाव
हा, मग मी जाते अशी बोंब आता.
अरे जा जा लवकर, मी बी जातो आता. चल चल, आपण दोघं जाऊ.
वडापाव वडापाव. नाही नाही तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
जा जा मग, नाही पाहिजे वडापाव. चल नाही, सकाळी 100 रुपये टाकले माझ्याकडे.
का तुला वडापाव द्यायचाच नाही तुला.
मी खातो बरं.
बाई भाकरी सगळं संपून टाकलं बरं.
पुन्हा अर्धा
नाही राव, भाकर नाही राव, बघ लय भूक लागली.
भाकर पुरली नाही ना.
आई आई हे व्हिडिओ बघ ना.
भाकर पुरली नाही. आव काय वा
300 पैसे टाक, त्याला पायच मोडतो मी आता.
कुणाला? मी नाही टाकीत त्याला.
कोणाला?
तुला
खरं काय, उद्या ऊस तोडतो मी लगेच असा पिंग.
किती रुपये टाकायचे तुला मला सांग, मी टाक.
तुला माझ्यावर भरोसा आहे का? होय.
तू नको टाकू मला रुपये नको टाकू तू यार, रुपये
ए नवऱ्या, ए
लगेच टाक आता.
नको मला, मी हारला ऊस तोडतो है ना.
नपऱ्या नपऱ्या, माझ्यावर विश्वास आहे का नाही? मग मी टाकते का नाही?
नाही नाही, विश्वास नाही तुझ्या. ती काय म्हणली संग मी व्हिडिओ काढ म्हणली, तसला महाग उभारून काढलाय बिडलाय म्हणली.
नाही
2000 रुपये टाकले गेले की मी तुला 1000 टाकले. 1000 200 टाकलं रे. माळा माळा बघायला लावलं मला त्या दिवशी.
बघ, मला बघायचं होतं, इथे बघायचं होतं ह्याला काय म्हणतोय तर आले बी नाही तर काहीच नाही.
मी काय म्हणलो होतं मी काय म्हणलो होतं?
तू काहीच म्हणला नाहीस.
बरं खरंच नाही झाली,
नाही आले.
खोटं बोलायचं नाही.
हो, खोटं बोलत नाही. चल
तू इथं मगजवर हात ठेवशील.
इथं काय ते तर लंबे लंबे बाल आहेत आणि काय
अयो
लंबे आहेत काय ते? किरुळे किरुळे बाळ
किरळ किरळ बाल आहे ते.
माझ्या कसे राहत होत आहेत, सरळ बी होत आहेत किरुळे, पण किरुळे भारी वाटत.
ए उठ की उठ उठ, वरी वय ते पसारा घे, उठ. कुठं का भाकर पुरली नाही तुला?
फिरते आपल्याला जायचं घरी
होय रे.
भाकर पुरली का सांग.
नाही ना राव.
अरे ठुली नाही ना गदळ्या हो, सगळ्यांनी खाल्ले आणि मला ठुलं नाही काय नाही.
अरे दीड भाकर होती ना, 1 2 3 4 5 जण खाणार दीड भाकर.
अरे दादा भाकर किती खाल्ली या? भाकर किती खाल्ली? दीड भाकर. पाच जण, पाच जण
दीड भाकर होती, 5 जणात दीड भाकर खाल्ली. रात्री मी म्हणते तिथे टाकू का ग भाकरी, बाद झाल्या नाही बाद झाल्या अशी म्हणती ही पोरगी.
जाऊ द्या ना राव,
दीड भाकरी मधून तुला किती
त्या पोत्यात काय
उलट तुला म्हणलं होतं 17 भाकरी मधले
ठेवायचे आता?
तांदूळ तांदूळ आणि साखर दिली.
पुरणार नाही ताई भाकरीचं.
तांदूळ आणि साखर दिली,
म्हणजे मग ते चहा करून द्या.
मगच करून खाऊ मग
भात करून खायचं का?
आई आई किर किर किर.
भात नाही, हा तू भात कर, खीरबीर नको, भात कर मस्त.
किर किर
ते 1 लिटर दूध आणणार आहे मी, साखर टाकणार आहे.
दूध आणायचं. हा हा
मीठ बिना मिठाचं, बिना मिठाचं.
हाय तेवढं खाऊन घेणार.
दूध खाणार आहेस तू? मी आता विचार केला तर म्हैशी शिकायचा.
अरे
होय.
अरे नको रे मायला दुधानं
ते विचार तुझ्या जवळ राहू दे, टाक कोण तिला.
काय राहू दे, काय राहू दे म्हणतोय
लयच अवघड आहे ते आता.
ते विचारतो या पैसे राहू दे, टाक एकूण.
ते विचारतोय यापाशीच राहू दे, नाही इकून टाकू. मग तुम्हाला इकायचं नाही म्हणायचं ना.
गाव गेला मला तांदेच ना. माझ्या म्हशीला पाणी पाजणं हे बघते आई
फिरत्या उठ ना, त्याचे वायर बांध, मी बैल झोपतो बाहेर काढलं की.
म्हणजे म्हणलं तरी
बघ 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 तिथं कसं खोटं बोलायला हे.
कोण भाई
तो म्हणतोय तो आपण दोघी जणी मोबाईल बघत आहात आणि ह्यांना हे
बैल घेतो चल बाई उठ.
मी घेतो
करायला जातात म्हणून.
हा म्हणजे
बाहेर, मी घेतो,
मग बैल झोपायचे तवर नाही तर वायर तर बांधायचे वर.
मी झोपतो झोपतो मी
ए, उठा रे, उठा उठा लवकर.
पण दांडूक निघलं नाही तर लय मारी ना, वरून येऊन खाली हारला मारीन.
दांड
चल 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 पसारा द्यायचा. उठ ना संगीत,
जवळ द्यायचा नाही पुन्हा.
उठ.
संगीत वरी वाय नाही तर.
नाही तर मला झोपायचं असं निवांत.
मी आहे तिथं राहू दे.
हा वरी वाय नाही तर वरी वाय.
मम्मी मी सांगायला आज वहिनीकडे बघायचं.
इथं वरी वरी वरी.
मला झोपायचं इथं.
अरे इकडं आहे ना.
रोज मी तास व्हायला त्यांच्यामुळे मला झोपा भेटत नाही. त्या झोपत आता जाऊ द्या जाऊ द्या झोपा नगर.
वरी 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 वरी. चटणी फिटणी चट खाऊन टाकलं.
वरी हो.
होय ना, पसारा घ्यायचा वर घे लवकर. उठ. उठ की उठ. उशीर लवकर झाला तर लवकर उठत जा, उठ.
बरं मला उठव मग.
नका उठवायचं, माझी ताकद नाही राहिली थोडी. उठ. त्या तिकडे तुझ्या बाबा छोटर होता आणलं करा पाय पोरा. त्या बाबा छोटर होता तिकडं. पलीकडे आहे का? पलीकडं पलीकडं ती गोणी राहिली पलीकड, ती गोणी टाका वरी. हे सोटर करून ठेवलंय असं वरी, ते सोटर करून ठेवलंय असं वरी.
हे असे कोयते कशाला ठेवले तर नाही पडायचे.
पडायला वरच्या वरी.
हा, एक एक एका काटा निघला पाहिजे काय.
बघ ना. हे वर देणार आता असं.
अरे काय मोळ्यात आहे वा.
या कोणती गाडी? आमची गाडी ती आहे ना, त्या गाडीवर बसणार आहे ना मी.
हा हा हो.
हा, यंग वर बाय वरी यंग लवकर घे पटापटा पसारा.
आज भया भया आय वहिनीलाच भयाला या गाडी बसून. हा, इथं बसायचं बरं का गपची.
जरा
मला बसू देत नाही ते.
आपापल्या गाडी बसायचं आता.
बसू देत नाही तर.
बसायचं म्हण.
बरोबर बस गाय बस, तू ह्या गाडीवर बस.
बसायचं म्हणाले, बसू देत नाहीत म्हणजे.
कसा बसू देत नाही बघते मी त्याला आज.
आमच्यापाशी नका बडबड करा उगा, बट्टे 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 ते मागून खवळीतो, या पुढून बोलत सुखात जगू दे ना तर आम्हाला.
आज नाही खवळीत, आज मोबाईल मध्ये चार्जिंग आहे.
नका नका, तरी बी नका.
काय नाही खवळायला काय बोलत या निसती काय करीत होय.
होय.
तरी बी कानातून भूपन निघते ना आमच्या.
<laughs> धर धर दे धर.
असलं वय आई त्यात साखर आहे.
त्याच्यात काय काय माहिती.
आई त्यात साखर.
बागादार मामाने तांदूळ, बागादार मामाने तांदूळ आणि साखर दिलंय खायला.
अय तांदूळ, अय तांदूळ, अय
खा तुम्ही तांदूळ पाण्यात डुबून.
चहा मागू नका पुन्हा आई.
हा घराबी आहे
पप्पा.
ऐ करा करते मी उपीट.
काय काय आहे बघावं लागेल घरी गेल्यावर.
आई उपीट उपीट.
हा
अरे उपीट फपीट करू नका, आवडत नाही
आई उपीट
हा,
आपल्याला.
करतो उपीट.
तुम्हाला फक्त येतं येतं म्हणतात, काय नाही तुम्हाला.
घरी गेल्यावर बघू आता काय आहे ते.
बघा ना करते का नाही.
धर काय धर.
दी मग मी सोडून देणार आहे याला,
हा
मी जेवले नाही, मी गेले की उपीट बनवणार आहे.
उचललं नाही. पण इथं जागा चांगली राव झोपासारखी.
झोपायसारखी जागा आहे. धर बाय,
अय मग मी इथंच बसते.
हा, त्यामुळेच म्हणलं इथं.
धर बाय कॅन्ड.
एंट्री आणून द्या इकडं.
माझ्याकडे द्या, मी सांभाळते एंट्री.
कसं सांभाळा, मी एक नंबर आहे रे. मला 2 वर्षाला माणूस घेते
मी 2 नंबर आहे, 2 नंबर.
काय म्हणतात तिकडे ते?
ज्याने ज्याने एंट्री मागितली त्याने त्याने वडापाव मागायचा नाही, पुडी मागायची नाही, बिस्किट मागायचं नाही, पार्ले मागायचा नाही.
पुडी?
ना काय मला नाही पाहिजे एंट्री.
कसली पुडी?
तू काय शांताबाई का कांताबाई पुडी खाल्लीस ना तू?
Aunty aunty
aunty आंटी.
aunty म्हण.
आंटी आंटी खाल्लीस.
Shantabai.
मला नाव आहे ना आंटी पुढे आहे कुठं काय.
फेकू का जय बजरंग.
आंटीने घंटी वाजवते जिंदगीची.
इकडे या.
मी तर हात जरा टाकते टाकते त्याच लावलं बघ त्यांनी.
मम्मी आओ भरल्या नाही.
खाना खालून आज काय अंगावर अंगावर गाड्या गाड्या काय बायला होय अंगोड गाड्या.
मग
अर मग तो काहीच करू नाही. झोपा मग सोन्या गुणाला तिसरी सोन्या गुणाची तिरी कोंबडी वाली गाडी. अरे वडली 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 वडली.
कशी केली ती?
कुठं कुठं वाटले, कुठं वाटले?
अलीकडे काय
खाना त्याला खाना खाना.
फळात नेलेत काय?
अरे वाढली त्याला म्हणतात वाघ. आहा, नाद करते काय बायला तर सगळे तिन्ही वेळी सारखी सांग बाय बाय बायला ती गाडी वडली की लय खुश होती. बघा कसं पळायचं बघा.
अय वा टनभर बी नाही आहे ते.
वाढ वाढ चांगलं खाना दे बागा तर मामा. बायलाला हा बाडा बसला की इकडे जीवाला हा बाडा बसतोय असं खाड कोणी. अरे ह्यांचा जीवाचा तर मला कसा व्हायला बघा. ह्यांना बी झोपा.
अरे खांडली का पैसे गाडी बघ.
थंडी
नाही खांड हो, कायची खांडली बाबा ही?
खांडली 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 खांडली. चल चल चल
बैलांचं कातड
अरे नाही खांडली.
चल बाबा घे इकडून इकडून काढ हे टिपरे कडा कडा.
काय देव नाही.
तुम्ही नका येवा, हे धरा तुम्ही वायर आणता.
आणि इकडं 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 माझ्या. ए बाई तू राहू दे, सोल काढशील तू. राहू दे माझ्या सोल काढशील गे. अगं सोल काढशील राहू दे.
डाबावर हाणलं बा पहिल्यांदा. असं
दोन आणली आज त्या दिवशी.
असं शिकले हो हे, मी शिकाय.
गेला सरदला तिकडं. उरका उरका.
काय बुडक्यावर मी वर येऊ का? कितना उशीर लगाया म्हणून भया. पप्पा मामाला काय म्हणत होतं? त्या मामाला काय म्हणत होतं? कितना उशीर लगाया म्हणून, कितना उशीर लगाया म्हणून भया.
चल पुढं पुढं चल. अरे पुढं चालते तुझ्यात मागं निघा त्यांना तिरपट येड. अरे गाडी हाणणार वा रे वा. अरे वा गाडी हाणणार भारीच ना रे तू. तिरपट पळत काय सर हे सरेनी.
राजा
राजी.
इकडं पळायला.
दाब त्याला.
हा का? अरे अरे.
पलीकडाला व्हा ना पलीकडाला. ये सरजा चल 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 सरजा चल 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 चल. अरे वाघ अरे वाघ.
दाबारी बाब्या.
दमाने धारे बाबा हो. अरे लय हाबड बसायला लागले त्या बागा तर मामा जरा पसरून करा ना वाट. जाऊ दे जाऊ दे. चल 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 सरळ वाट आणि पलीकड चल चल चल. उली उली गाडी असं पण त्या हाबाळण्याने जास्त बेजार होत असते जनावर. अरे चांगला गाडीवान आहे की. ए गाडीवान चल म्हणतो ना, आडव्या साऱ्याने पळतो काय बैल? आडव्या साऱ्याने काढतो काय? प्रीतम तुझे सोने गुन्हे निघत का नाही? आव काय झालं हिला रा? दांडका निघाना उलाल होती म्हणा. बडबरी माग सरकून बराय जरा तू. नाही निघलं हो माग दर कुणाला वर आडकडून निघले बघ. या आता पुढं. लय ये दादा भरभरात सोन्यात चल. कायच करायचं नाही. ए सोन्या सरळ ये. सोन्या सरळ ये सरळ ये. हा या आता अलीकडे.
पुण्या ये.
सोन्या.
मी तर म्हणते मालकाचं सांडलं पडलं खाली.
आणि
<laughs> पडलं का?
नांडुरीने चालली कारखान्यावर.
<laughs> काय बुडका केलाय, काय सोंग आहे.
जाऊ दे पटकन बघ तू.
आता उचल येतो म्हणजे.
कोणाला कोणतंच नाही ऐकायचं,
आई माया कोणाच आहेत, आई माया पार्टीत
कोणतंच नाही ऐकायचं नाही, गुन्हे बी नाही सोने बी नाही, कोणतंच ऐकायचं नाही.
नाही काय झालं गुन्ह्या मारित गुन्ह्याला गरीब आहे की राव.
ते जात असलं ट्रॅक्टर तर लावा बागादारांना, ते ट्रॅक्टर जात असलं तर लावा, ते गाडी निघत नाही ती.
कोणतं जाऊ दे की वाटत नाही ते पुढे ट्रॅक्टरवाला तिथं उभारलाय तेव्हा.
कोणता? अरे काय ट्रॅक्टर रे, जा जरा आपल्या गाड्या, चला चला रे चला. ए पोरा, तुमच्या चुलीत गेल काय गिना ना, हा लवकर.
ते हा ना, जाऊ दे ना. जा पटकन वाटत नाही.
लय मारली.
फाटरी मोडा पाहिजे
हम्म.
मुंबईला येड्यावर करणार.
आहे तुम्हाला चांगलं सांगितलं.
काय
बुडका बघ ना.
काय बोलतो, काय खाना खाना तोड म्हणत थोडी नाही काय नाही.
कोण खाना खाना असला ऊस असतो पाहिजे खाना खाना तोडाय कुठला बाचाड भरलाय
तू असला काय
हे लय निबर ऊस होत,
तुम्ही.
ते बी आपल्यालाच आहे, ते बी निबर डकूच आहे.
तुटतच नाही, तुटतच नाहीये.
त्या दिवशी ते हेच ऊस सोडून आलात की आपण, आहे का नाही?
हो.
कोणचा कोण म्हणलं?
हेच ऊस सोडून आलात की. चला
नाही, वेगळा आहे ह्यो.
हा बोलायला तुम्ही काय पद्धती
वेगळा ह्यो, वेगळा
चला
लावलं काय काय.
गुलाबी आहे, गुलाबी.
तिकडं ओके त्या बाबाकडे.